रविवार 16 नोव्हेंबर रात्री 8:30च्या दरम्यान मांजरी ते हडपसर या दरम्यान डाऊन ट्रेनच्या धडकेमध्ये तीन युवकांचा मृत्यू झालेला आहे. घटनेची माहिती जशी मिळाली तसे आमचे हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी गर्दीचं नियमन केलं आणि ताबडतोब जखमी युवकांना अँब्युलन्सद्वारे ससून हॉस्पिटल इथे घेऊन गेले. डॉक्टरांनी त्या ठिकाणी ब्रॉट डेड असं डिक्लेअर केलं आणि पोस्टमॉर्टम वगैरे करून त्यांच्या नातेवाईकाकडे त्यांच्या बॉडीज वगैरे देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये हडपसर पोलीस स्टेशनला अकस्मात मयत ची नोंद झालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सर, स्थानिक नागरिकांचा असा आरोप आहे की ही अल्पवयीन मुलं तिथं वारंवार जमतात, रील्स बनवतात, नशिले पदार्थांचं सेवन वगैरे करतात.
याबाबत आम्ही तपासादरम्यान चौकशी करणार आहोत आणि असे जर प्रकार काही घडत असतील तर रेल्वे पोलीस, स्थानिक पोलीस यांच्या समन्वयातून निश्चितपणे आम्ही याच्यावरती ठोस उपाय.